ठाणे महापालिकेतर्फे २४ ऑक्टोबर रोजी परिमंडळ लोकशाही दिनाचे आयोजन. नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीने होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात येते. तिसऱ्या सोमवारी कार्यालयास सुट्टी असल्याने त्या महिन्यात शुक्रवार, २४ ऑक्टोबर २०२५ रोजी परिमंडळ लोकशाही दिन होणार आहे. या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी आपली निवेदने ६ ऑक्टोबरपर्यंत सादर करण्याचे आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. नागरिकांनी आपली निवेदने पुढील ठिकाणी सादर करावीत. परिमंडळ १ - कळवा, मुंब्रा, दिवा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, कळवा प्रभाग समिती कार्यालय, कळवा. परिमंडळ २ - नौपाडा, वागळे प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, नौपाडा प्रभाग समिती कार्यालय, ठाणे पश्चिम. परिमंडळ ३ - उथळसर, वर्तकनगर, लोकमान्य सावरकरनगर, माजिवडा, मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, माजिवडा, मानपाडा प्रभाग समिती कार्यालय, ठाणे पश्चिम. नागरिकांनी प्रथमतः परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत. परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक महापालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार १५ दिवस आधी आपले निवेदने सादर करू शकतील. नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदने संबंधित परिमंडळ कार्यालयात सादर करावीत.